निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी वृक्ष लावणे आवश्यक आहे. याची जनजागृती व्हावी व विद्यार्थ्यांना सुद्धा सामाजिक जबाबदारीची जाणीव व्हावी या उद्देशाने खामगाव शहरात नगरपरिषद व मिशन ओटूच्या वतीने टाळमृदुंगाच्या गजरात वृक्षदिंडी काढण्यात आली. यामध्ये पर्यावरणप्रेमी विद्यार्थी, एन सी सी बटालियनचे कॅन्डिडेट हातात जनजागृतीपर फलक घेऊन तसेच पालखीत वृक्ष विराजमान करण्यात आले होते. दिंडी प्रमुख मार्गाने निघाली. चौक, रस्ते, शहरातील प्रमुख ठिकाणी जनजागृती करण्यात आली. झाडे लावा झाडे जगवा, कामगार मुलांचे वृक्ष संवर्धनाचे, झाडेच देते सर्वांना छाया, कधी कळेल सर्वांना त्याची माया, वृक्ष नाही तर होईल धरती वृक्ष, वातावरण राहील प्रदूषणमुक्त, तर जीवन होईल आरोग्यमुक्त, अशी घोषवाक्य देत दिंडी काढण्यात आली. तर वृक्षदिंडी महात्मा गांधी उद्यान येथे पोहोचून समारोप करण्यात आला. त्यानंतर प्रत्येकाला वृक्ष लागवडीसाठी बीज देण्यात आले.